नमस्कार, मी राजश्री, आपल्या Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची लेटेस्ट बातमी. पंतप्रधान आवास योजना सुरू, या शेतकऱ्यांना मिळणार घरे. ज्या नागरिकांनी अद्याप घरकुलचा लाभ घेतला नाही अशा शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे प्रधानमंत्री आवास घरकुल योजना. याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना घरकुल देण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत आवास प्लस प्रणालीमध्ये प्रतीक्षा यादीत असलेल्या परंतु स्वयंचलित प्रणालीद्वारे नाकारलेल्या पात्र लाभार्थ्यांना तसेच जिल्हा निवड समितीने शिफारस केलेल्यांना प्रधानमंत्री घरकुल योजनेचे लाभ दिले जाणार आहे. त्यानंतर दुर्बल घटकातील इतर पात्र अर्जांचा विचार करण्यात येणार आहे. लाभार्थी निवड ही ग्रामसभेद्वारे केली जाणार आहे. कोणतेही लाभार्थीसाठी साईट पडताळणी प्रलंबित असल्यास निवड करण्यापूर्वी ते पूर्ण केले जाणार. यानंतर लाभार्थ्याची ग्रामसभेत निवड झाल्यावर गट विकास अधिकाऱ्याकडून लाभार्थीची तालुकास्तरीय तपासणी होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेसाठीची पात्रता काय आहे हे आपण येथे जाणून घेऊया. एक. लाभार्थी हा भारतीय असला पाहिजे. दोन. भूमिहीन कुटुंबाच्या मालकीचे पक्के घर नसले पाहिजे. तीन. ज्या कुटुंबासाठी कच्चे घर आहे परंतु घर बांधण्यासाठी दुसरी जमीन नाही. चार. आतापर्यंत घरकुल योजनेचा लाभ घेतला नाही ते कुटुंब. पाच. ज्या कुटुंबाचे घर नैसर्गिक आपत्तीत नष्ट झाले आहे व त्यांच्याकडे स्वतःची जमीन आहे असे कुटुंब. प्रधानमंत्री आवास योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे. लाभार्थ्याचे आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक खाते इत्यादी कागदपत्रे लाभार्थ्यांनी सादर करणे आवश्यक आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत मिळणारी ही थेट लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येईल. या योजनेचा असा हेतू आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील गरजू ग्रामीण कुटुंबाला त्यांचे पक्के घर मिळावेत व त्यांचे राहणीमान व्यवस्थित व्हावे आणि ग्रामीण भागाचा विकास व्हावा.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील पात्र लाभार्थ्यांना नवीन घर बांधण्यासाठी एक पॉईंट दोन लाख रुपयांची आर्थिक सहाय्य देण्यात या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. परंतु या योजनेची अट आहे की घराचे किमान आवश्यक क्षेत्र हे दोनशे सत्तर चौरस फूट असावे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.